एका टोचणीत वजन नियंत्रणात. लठ्ठपणावर सापडली संजीवनी. लठ्ठपणा दूर तर आरोग्य भरपूर. लठ्ठपणामध्ये भारत हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा देश, पण हाच देश आता मात्र फिगरमध्ये येणार आहे. होय, तुम्ही जर लठ्ठ असाल किंवा तुमच्या घरातील व्यक्ती लठ्ठ असेल तर ही बातमी न चुकता आवर्जून पहा, कारण आता या लठ्ठपणापासून मुक्ती मिळणार आहे. या समस्येला, या आजाराला आता कायमचा गुडबाय करण्याची वेळ आली आहे. भारतात मिळणार लठ्ठपणा दूर करणारे इंजेक्शन्स. डेन्मार्कमधील वेगोवी कंपनीला औषध विक्रीस परवानगी. औषधाची किंमत सतरा हजार तीनशे पंचेचाळीस ते सव्वीस हजार पंधरा रुपयांपर्यंत. आठवड्यातून एकदाच घ्यायचं इंजेक्शन. लठ्ठपणामुळे अनेक समस्या उद्भवल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे हे औषध सर्व रुग्णांसाठी नवसंजीवनीच ठरेल. वेगोवी हे औषध कसं काम करतं आणि कसं घ्यायचं असा प्रश्नही तुम्हाला पडला असेल तर ऐका. इंजेक्शनमध्ये सेमाग्लुटाईड रसायन जी एल पी वन हार्मोनसारखं काम करतं. हे हार्मोन मेंदूला भूक कमी झाल्याचा संदेश देतं. खाण्याची इच्छा कमी होते आणि शरीरात कमी कॅलरीज जातात. परिणामतः हळूहळू वजन कमी होऊ लागतं. इंजेक्शनद्वारे दिलं जाणारं औषध स्वतःही घेता येतं.
G L P one agonist म्हणून औषधं आली आहेत, ज्यांची नावं लिराग्लुटाईड, सिमाग्लुटाईड या पद्धतीची आहेत. आणि त्याचं पहिल्यांदा तोंडाने घ्यायचं औषध होतं आणि आता काही इंजेक्शन्स डेव्हलप झालेली आहेत. साखर आणि कॅलरी वापरायची सिस्टीम आहे तुमची, म्हणजे मेटाबॉलिझम ज्याला म्हणतो आपण, त्याला एक पद्धतीचा वेग मिळतो आणि साखर आणि वजन ह्या दोन्ही गोष्टींवर तुम्हाला काही प्रमाणामध्ये नक्की नियंत्रण आणता येतं.
देशासोबतच जगभरात लठ्ठपणानं अनेकांना ग्रासलंय. दोन हजार एकोणीस मध्ये पन्नास लाखाहून अधिक मृत्यू हे लठ्ठपणाशी संबंधित होते. सध्या भारतात पंचवीस पूर्णांक चार कोटी लोक हे लठ्ठपणाच्या समस्येनं त्रस्त आहेत आणि हीच लठ्ठपणाची समस्या दूर करण्यासाठी अनेकांनी जीवघेणी वेदनादायी शस्त्रक्रियाही केली आहे. मात्र आता सहजपणे मिळणाऱ्या या इंजेक्शन्समुळे लठ्ठ व्यक्तींना मोठा दिलासा मिळालाय. लठ्ठपणा दूर झाल्यानं अनेक आजारांनाही सहज दूर ठेवता येईल आणि हो, स्वस्थ भारत सुदृढ भारत हे स्वप्न आता अशक्य अजिबात नाही. Bureau report, Saam T V Marathi.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.